स्वतःचे परीक्षण, सकारात्मक विचार आणि सातत्यपूर्ण परिश्रम हेच यशाचं सूत्र. वृषाली पाटील. पोरेवाडीच्या नव्या समाज कल्याण निरीक्षकांचा विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश. स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी या विषयावर हलकर्णी महाविद्यालयात कार्यशाळा उत्साहात.
करिअर निवडताना स्वतःचे परीक्षण करणे, पालकांची प्रेरणा घेणे, न्यूनगंडावर मात करणे आणि महाविद्यालयीन जीवनापासूनच ध्येय ठरवून तयारीला लागणे आवश्यक आहे. सातत्यपूर्ण परिश्रम आणि सकारात्मक विचारसरणीमुळेच यश मिळते, असा ठाम संदेश चंदगड तालुक्यातील पोरेवाडी गावच्या नवनियुक्त समाज कल्याण निरीक्षक वृषाली पाटील यांनी दिला. हलकर्णी महाविद्यालयात स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी या विषयावर आयोजित कार्यशाळेत त्या प्रमुख वक्त्या म्हणून मार्गदर्शन करत होत्या. विद्यार्थ्यांना प्रेरणा देत त्यांनी सांगितले, पुस्तके वाचनाची सवय लावा, ज्ञान संपन्न होऊन समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द बाळगा, परिश्रम आणि चिकाटीने स्वप्न साकार होतात. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. व्यासपीठावर दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, संचालक उत्तम पाटील, संचालक शिवाजीराव तुपारे, श्रीराम लिंग हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आर डी पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर ए व्ही पाटील, नॅक समन्वयक डॉक्टर आर ए घोरपडे तसेच सौ वैशाली पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यशाळेचा उद्देश व हेतू डॉक्टर एस एम सुतार यांनी प्रास्ताविकातून मांडला. उद्घाटन मान्यवरांच्या शुभहस्ते रोपाला पाणी घालून करण्यात आले. कार्यशाळा दोन सत्रात पार पडली. प्रथम सत्रात प्राचार्य आर डी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी पालकांच्या स्वप्नपूर्तीसाठी परिश्रम घ्यावेत असा संदेश दिला. दुसऱ्या सत्रात वृषाली पाटील यांनी स्पर्धा परीक्षेतील अनुभव सांगत महाविद्यालयीन जीवनापासून तयारी सुरू ठेवा आणि समाजासाठी काम करण्याचे ध्येय ठेवा असे आवाहन केले. स्पर्धा परीक्षा मार्गे समाज कल्याण निरीक्षक म्हणून निवड झाल्याबद्दल वृषाली पाटील यांचा दौलत विश्वस्त संस्था व महाविद्यालयाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील म्हणाले, आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी मेहनत, जिद्द आणि सातत्य गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास वाढवून तालुक्याचा नावलौकिक उंचवावा. या कार्यशाळेत महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जी जे गावडे यांनी केले, तर आभार प्राध्यापक मनोज जांबोटकर यांनी मानले. ही कार्यशाळा यशदा स्पर्धा परीक्षा केंद्र आणि करिअर मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.